माझं नाव अनुपमा ढमाळे आणि मी बिबवेवाडीवरून आली आहे. कवी कुसुमाग्रजांची मेघांची सेना ही कविता मी निवडली आहे. ही कविता निवडण्याचं कारण असं आहे की माझ्या स्वरचित कवितेमध्ये माझ्या जो छोटा मुलगा आहे, तर त्याचं पण मेघांच्या सेनेनं कसं त्याचं जग उद्ध्वस्त केलंय हे थोडंसं रिलेट करून म्हणून मी ही कविता निवडली. कवी कुसुमाग्रजांना वंदन करून मी ही कविता सादर करते. मेघांची सेना. चालली मेघांची सेना, समर घोष गंभीर फुकारत, तिथे आत्मदाना चालली मेघांची सेना. सार्वभौम हा ग्रीष्म बलोद्वत, चराचराला सुटेल जाळत, अग्निपश करकचूनी बसतो धरणीची दैना, चालली मेघांची सेना. शिलगावनी शतलक्ष मशाली, उधळीत भवती वरती खाली, उभारून कर वरतो तांडव जगताच्या दहना, चालली मेघांची सेना. फळा फुलांचे आसव गिळुनी, ओढ्यामधले जलकण पिळुनी, करी नद्यांना नग्न ओढुनी जीवन वासनांना, चालली मेघांची सेना. कडकडणारे आसूड साहत, लाल निखाऱ्यांवरती लोळत, आक्रंदून आवाहन करते भूमाता दीना, चालली मेघांची सेना. हे कानावर पुकार पडले, अफाट वर्षातून हे उठले, झुंज द्यावया धावत सुटले भूमी परित्राणा, चालली मेघांची सेना. ओबड धोबड कुरूप काळे, ओबड धोबड कुरूप काळे, उरी परंतु वीज पाजळे, करीत घोष ही झुंड अनावर, चाले बलिदाना, चालली मेघांची सेना. जिथे उभे तेथे समरांगण, गर्जत करीती जीवन अर्पण, अहो दिव्य बेहोशपणा हा अभिवादन त्यांना, चालली मेघांची सेना. हे शेवटचं कडवं एक थोडंसं लक्षात ठेवावं लागेल. पुढती येईल शारद शीतल, सुखमय सुंदर होईल भूतल, निरभ्र गगनी स्मरतील का हे बंडखोर कोणा, चालली मेघांची सेना. आता एक माझी जी स्वरचित कविता की मी म्हटलं जी थोडीशी रिलेट करून केलेली मी. माझ्या कवितेचं नाव आहे त्याची होडी, त्याची होडी. लहान मुलं जी असतात ती किती निरागस आणि भाबडी आहेत, तर हे या थोडंसं ह्या कवितेमध्ये आहे. एक लहानगा भर पावसात बसलेला, एक लहानगा भर पावसात बसलेला, शर्ट होता मळकटलेला, पाठीवर दप्तर जरा उदासच झालेला. शर्ट होता मळकटलेला, पाठीवर दप्तर जरा उदासच झालेला. हातातली होडी हातातली कागदाची होडी हळूच तो पाण्यात सोडी. हातातली कागदाची होडी हळूच तो पाण्यात सोडी. मी म्हणे, वा मस्त चाललीये रे तुझी होडी. मी म्हणे, वा मस्त चाललीये रे तुझी होडी. रडवेल्या चेहऱ्याने तो म्हणाला, बापू सांगतो पावसानं नेली माझी माय. बापू सांगतो पावसानं नेली माझी माय, तिला आणाया सोडली मी होडी.
वा वा.
तिला आणाया सोडली मी होडी. साळदबाई शिकवतात, साळदबाई शिकवतात, वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो असा. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो असा, पण साचलेल्या पाण्यात माय दिसत नाही, मी निजू रे कसा. पण साचलेल्या पाण्यात माय दिसत नाही, मी निजू रे कसा. माझी माय मला दे र पावसा, माझी माय मला दे र पावसा. पावसानं का बरं नेली असेल माझ्या मायला? पावसानं का बरं नेली असेल माझ्या मायला? कोण नसल का त्याला भाकरी करून द्यायला? कोण नसल का त्याला भाकरी करून द्यायला? त्याला सांग चाळतल्या भातानं माझं बी पोट भरत नाही. त्याला सांग चाळतल्या भातानं माझं बी पोट भरत नाही. माझी धाडून दे की माय, तू रोज ये की घराकडं, मायच्या हातची भाकर खाय. तू रोज ये की घराकडं, माझ्या हातची भाकर खाय. मन झालं सुन्न, मन झालं सुन्न, अश्रू गेले पावसात विरून. होडीची आस धरून, होडीची आस धरून, माय येईल म्हणून तो पावसातच बसून. होडीची आस धरून माय येईल म्हणून तो पावसातच बसून. कशी सोडवायची याच्या ममतेची अन भाकरीची कोडी, कशी सोडवायची याच्या ममतेची अन भाकरीची कोडी. मी पाहत राहिले त्याची दूरवर जाणारी होडी, त्याची होडी, त्याची होडी.
वा वा.
थोडंसं मी म्हटलं होतं की हे शेवटचं कडवं जे आहे कुसुमाग्रजांचं, तर हे त्याच्या आयुष्यातही पुढे कधीतरी येईल. पुढती येईल शारद शीतल, सुखमय सुंदर होईल भूतल.
अजून कोणी राहिलंय?
धन्यवाद, thank you.
खूपच सुंदर.
अजून कोणी राहिलंय का?
नाही, नाही.